नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये TET 2020 मधील परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न आपण घेणार आहोत. स्पष्टीकरणासह या ठिकाणी जाणून घ्या कसे प्रश्न येतात. चला तर सुरू करूया. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये TET 2020 मधील सर्व परिसर अभ्यासाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. म्हणजे एकूण 30 प्रश्न आहेत आणि या 30 प्रश्नाचे उत्तर काय होणार आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर सुरू करूया ही प्रश्नमालिका. पहिला प्रश्न आहे, आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने खालील पर्यायांपैकी कोणती? ठीक आहे, बघा प्रश्न महत्त्वाचा आहे. आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने म्हणजे ज्या ठिकाणाहून जास्तीत जास्त आर्थिक फायदा होतो अशी कोणती वने आहेत? तर उष्णप्रदेशीय काटेरी वने, त्यानंतर उष्णप्रदेशीय आर्द्र पानझडी वने, उष्णप्रदेशीय निमसदाहरित वने आणि चौथा पर्याय असणार आहे खारफुटीची वने. तर आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर 3 हे पर्याय देता येईल. म्हणजेच उष्णप्रदेशीय निमसदाहरित वने ही जी आहेत ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने असणार आहेत. चला तर पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, मानव शरीरात रासायनिक संदेशवाहक म्हणून ओळखला जाणारा स्रवणारी ग्रंथी कोणती? संदेशवाहक. ठीक आहे, बघा संदेशवाहक. आपल्याला प्रश्न वाचताना प्रत्येक शब्द नीट वाचणं गरजेचं आहे. प्रश्न जर नीट वाचला नाही तर आपलं उत्तर येऊनही चुकत असतं. म्हणून आपण या ठिकाणी संदेशवाहक म्हणून स्रवणारी ग्रंथी कोणती? बघा, जठर, पियुषिका, लसिका का केशिका? उत्तर आपल्याला जर आलं तर आपण या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. नक्कीच या ठिकाणी उत्तर असणार आहे पियुषिका. पियुषिका हे संदेशवाहक असणारी ग्रंथी आहे. चला तर पुढचा प्रश्न घेऊया. मित्रांनो, हे सर्व प्रश्न 2020 या TET एक्झाममधले परिसर अभ्यासचे प्रश्न आहेत. चला तर पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे, पोलिओ. ठीक आहे, पोलिओ या रोगासंबंधीचे योग्य विधान कोणते? या रोगासंबंधीचे योग्य विधान कोणते? पोलिओ आपल्या देशामध्ये देत असतात, दरवर्षी बालकांना देतो आपण. बघा, पोलिओचा विषाणू हा सर्व सस्तन प्राण्यात आढळून येतो. बघा, योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर नक्कीच हा पर्याय चुकीचा होणार आहे, कारण की सर्व सस्तन प्राण्यामध्ये हा विषाणू नाही तर फक्त मानवामध्ये आहे. दुसरा पर्याय आहे, पोलिओचा जीवाणू मुख्यत्वे फक्त तोंडाच्या मार्गाने शरीरात प्रवेश करतो. हा सुद्धा पर्याय चुकीचा ठरणार आहे. पुढं आहे, दरवर्षी भारतात 8 वर्षाखालील सर्व मुलांना पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत लसीकरण करण्यात येते. आणि चौथा पर्याय, पोलिओचा विषाणू फक्त मानवामध्ये आढळून येतो. तर मानवामध्ये आढळून येतो हे पण बरोबर आहे. हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे योग्य या ठिकाणी पर्याय असणारे 4 क्रमांक. ठीक आहे, चला पुढे प्रश्न पुढील प्रश्न आहे, धूम्रपान करताना खालीलपैकी कोणते घातक पदार्थ निर्माण होतात? बघा, घातक पदार्थ धूम्रपान या ठिकाणी आपण जेव्हा कोणी करत असतं तेव्हा या ठिकाणी घातक पदार्थ कोणते निघतात? तर अ आहे निकोटीन, ब आहे टार आणि क आहे कार्बन मोनॉक्साईड. आणि आपल्याला आता पर्याय ओळखायचा आहे, अ ब, ब क, अ क का अ ब क. तर मित्रांनो याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तिन्ही अ ब क, निकोटीन, टार आणि कार्बन मोनॉक्साईड हे तीनही घातक पदार्थ धूम्रपान करताना निघतात, म्हणून धूम्रपान करू नये. मित्रांनो बघा, प्रश्न बघूया, खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणतं? यापैकी अयोग्य विधान आपल्याला शोधायचं आहे. आता आपण शोधूया अयोग्य विधान. बघा, मानवातील नरांमध्ये XY गुणसूत्रे आढळतात, तर निश्चितच हे बरोबर आहे, म्हणजे अयोग्य नाही. पुढं, प्रामुख्याने पक्षातील नरांमध्ये XX गुणसूत्रे आढळतात. बघा, पक्षामध्ये नरामध्ये XX हे गुणसूत्रे आढळतात, हे पण सुद्धा बरोबर आहे. पुढं, फुलपाखरासारख्या कीटकांच्या मादीत XX गुणसूत्रे आढळतात. आणि पुढं आहे, प्रामुख्याने पक्षामध्ये मादीकडून येणारे गुणसूत्र संततीचे लिंग ठरवते, म्हणजे मादीमध्ये XY हे गुणसूत्र असतं, नरामध्ये XX असतं, मानवातील नरामध्ये XY असतं, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर होईल. अयोग्य विधान हे तिसरं असणार आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. वनस्पती व त्यांचा उपयोग यांची योग्य जोडी. आता वनस्पती आणि त्यांचा उपयोग, काही सोपे प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपल्याला येत असतात, परंतु तेही आपण अतिशय काळजीपूर्वक सोडणं गरजेचं आहे. बघा, रानभेंडी इंधन, त्याच्यानंतर गुळवेल तेल, नंतर शिरीष औषध आणि राळ धागा. तर कोणाचा उपयोग योग्य आहे? तर नक्कीच पर्याय असणारे पर्याय क्रमांक 3 शिरीष या झाडापासून आपल्याला औषधी वनस्पती मिळत असतात. पुढचा प्रश्न, खालील कारण आणि परिणाम. बघा, अशा पद्धतीचे जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला येत असतात मित्रांनो, म्हणून आपण असे प्रश्न जेव्हा येतात तेव्हा नक्कीच जास्त या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. बघा पुढं कारण आणि परिणाम. आता पहिलं कारण कोणतं आहे? समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते, समुद्रात पोहणे अवघड असते. आता यामध्ये मला तरी वाटतंय म्हणजेच आपण जर प्रामुख्याने लक्ष दिलं तर समुद्राच्या पाण्याची घनता नक्कीच जास्त असते, कारण पाणी खारट असते. पण समुद्रात पोहणं अवघड असते हे चूक आहे, पण समुद्रामध्ये पोहणं सोपं असतं. म्हणून या ठिकाणी आपण फक्त एक योग्य हे आपलं पर्याय होईल, फक्त एक योग्य, समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते. पुढं, भारतातील पारशी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेला काय म्हटले जाते? बघा पारशी, आता पारशी जेव्हा नववर्ष असते तेव्हा त्याला पद्धती म्हणतात, ठीक आहे. परंतु कालगणनेला काय म्हणतात? तर कालगणनेला या ठिकाणी कालगणनेला शहेनशाही असं म्हणतात. बघा शहेनशाही, ठीक आहे, शहेनशाही असं म्हणतात. पुढं वैदिक संस्कृतीतील कोणत्या ग्रंथात औषधी वनस्पतीची माहिती आहे? बघा वैदिक हे सर्व ग्रंथ आहेत मित्रांनो, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद. प्रत्येक ग्रंथामध्ये <clears throat> या ठिकाणी वेगळेपणा आहे. सामवेदमध्ये संगीत या ठिकाणी आहे किंवा म्युझिकबद्दल सर्व माहिती आहे. अथर्ववेद आणि यजुर्वेद, ऋग्वेद. ऋग्वेद हा सर्वात मोठा ग्रंथ आहे, यामध्ये ऋचा दिलेल्या आहेत. आणि यजुर्वेद हा सुद्धा एक वेगळा ग्रंथ आहे. यामध्ये उत्तर होईल अथर्ववेद. अथर्ववेदामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर सर्व वनस्पतीची माहिती दिलेली आहे आणि यजुर्वेदामध्ये मात्र सर्व मंत्र दिलेले आहेत. बघा मंत्र म्हणजे वैदिक ग्रंथ आहे हा यजुर्वेद आणि अथर्ववेद मात्र वनस्पती च्या बद्दलचा, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल औषधी वनस्पतीचा ग्रंथ आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे तर आपलं उत्तर असणार आहे अथर्ववेद. पुढं बघा मित्रांनो, आपण प्रश्न बघत असताना थोडक्यात त्याचं स्पष्टीकरणसुद्धा बघतोय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपण कमेंटमध्ये थोडंसं प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, जेणेकरून असे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येईल. बघा पुढे, बीजगणिताला दिलेले अलजेब्रा हे नाव मूळचे कोणत्या भाषेतील आहे? तर त्या अलजेब्रा या नावावरूनच आपल्याला कळते की ते अरबी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर होईल. पुढे, सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? ठीक आहे, तर प्रतिष्ठान, तर आपण एक या ठिकाणी लक्ष ठेवूया, प वरून प आणि ठ वरून ठ म्हणजे प ठ न असं लक्ष ठेवूया आपण. सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान म्हणजे पैठण, सध्याचं पैठण. ओके, चला पुढे जाऊया. खालीलपैकी योग्य विधान व विधाने कोणती? ठीक आहे, बघा दोन या ठिकाणी हे विधानं दिलेली आहेत, ती योग्य आहेत का नाही ते आपण बघूया आणि कोणते कोणते योग्य आहेत. तर या ठिकाणी बघा, निजामशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला होता. निजामशहाने शहाजीराजांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली होती. आता शिवाजी महाराजांवर हा प्रश्न आहे. निजामशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला होता, तर हे विधान चूक आहे, कारण की आदिलशहाने सरलष्कर हा किताब दिला होता शहाजीराजांना आणि निजामशहाने शहाजीराजांना बंगळूरची जहागिरी दिली आणि हे सुद्धा आपलं विधान चूक आहे, कारण की ते सुद्धा आदिलशहानेच बंगळूरची जहागिरी दिली होती. किंवा काही ठिकाणी असा उल्लेख आहे की शहाजहानने या ठिकाणी दिली होती. शहाजहान याने शहाजीराजांना बंगळूरची या ठिकाणी जहागिरी दिली होती. म्हणून हे दोन्ही विधान चूक आहेत. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल, अ आणि ब दोन्ही अयोग्य. पुढचा प्रश्न आहे बघा, छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावान पाईक नसलेल्या व्यक्तीचा पर्याय कोणता? बघा, सिद्धी इब्राहिम हा शिवाजी महाराजांचा अंगरक्षक होता. त्यानंतर <clears throat> पुढचा आहे सिद्धी हिलाल. तर सिद्धी हिलाल हा घोडदळाचा प्रमुख होता. बघा, सिद्धी हिलाल हा घोडदळाचा प्रमुख होता आणि दौलत खान हा आरमार प्रमुख होता. म्हणजे दाऊद खान हा या ठिकाणी पर्याय चुकीचा ठरणार आहे. म्हणून या ठिकाणी निष्ठावंत पाईक नसलेल्या व्यक्तीचा पर्याय क्रमांक 4 असणार आहे. पुढं, भावार्थ रामायणाच्या निमित्ताने लोकजीवन रेखाटणे व लोकनाट्यांच्या परंपरेस उचलून धरणे या प्रकारच्या साहित्याशी संबंधित संत कोण? तर संबंधित संत कोण? भावार्थ रामायण म्हटलं की आपल्याला फक्त एकच पर्याय दिसतो, तो म्हणजे संत एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराज यांनी भावार्थ रामायण या ठिकाणी रचलं होतं, हे आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिवछत्रपती ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, हा अनेक वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी दोन नाणे पाडण्यात आली होती. एक म्हणजे सोन्याचा होन आणि दुसरं म्हणजे तांब्याची शिवराई. बघा, तांबे याची तांबे शिवराई शिवराई. तर हे दोन नाणे जे आहेत ते आपल्याला सर्वात महत्त्वाचे लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषद कामकाजासंबंधीचे योग्य विधान दर्शवणारा पर्याय कोणता? बघा, ही सर्व प्रश्न जे आहेत हे 2020च्या TETतील परिसर अभ्यास या विषयाचे संदर्भातले आहेत, म्हणून प्रत्येक प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, <clears throat> जिल्हा परिषदच्या संदर्भातले हे सर्व विधान आहेत, यातला योग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. योग्य, बाकीचे चूक असणार आहेत. ठीक आहे, चला बघूया. जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान 50 असते. बघा, या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 50 ते 70, 50 ते 75 असते, म्हणजे या ठिकाणी पहिलंच उत्तर आहे, परंतु आपण पुढचे पर्यायसुद्धा वाचून घेऊ. ठीक आहे, पुढा जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषदेचे सदस्य असतात. तर जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषद सदस्य असतात. पुढं अध्यक्षपदी असलेल्या महिलेविरोधात अविश्वास ठरावासाठी 103 सदस्यांचा पाठिंबा असावा लागतो. जिल्हा परिषद उपाध्यक्ष हा स्थायी समितीचा अध्यक्ष असतो, तर उपाध्यक्ष नसतो, तर हा इथं अध्यक्ष पाहिजेत, म्हणजे हे सुद्धा विधान चूक आहे. हे तिसरं सुद्धा विधान चूक आहे. पुढं जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती सभापती जिल्हा परिषदेचे सदस्य नसतात, तर इथं नसतात नाही, इथं असतात, म्हणजे हे तिन्ही विधानं चूक आहेत. पर्याय क्रमांक 1 उत्तर असणार आहे, कारण की जिल्हा परिषदेचे सदस्य 50 ते 75 असतात, म्हणजे 50 उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, अन्नसाखळीतील द्वितीय भक्षक प्राणी खालील पर्यायापैकी कोणता? तर मित्रांनो आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की वनस्पती जी असते ती उत्पादक असते, वनस्पती उत्पादक असते. त्याच्यानंतर त्या वनस्पतीला खाणारा जो पक्षी असतो किंवा प्राणी असतो तर तो असतो प्रथम भक्षक, हे की नाही. नंतर त्या प्राण्याला खाणारा जो असतो तो द्वितीय भक्षक आणि शेवटी जो मांसाहारी असतो त्याला म्हणतात तृतीय भक्षक. तर आपल्याला द्वितीय भक्षक ओळखायचा आहे. प्रथम भक्षक आहे खार आणि खारीला खाणारा जो गरुड आहे तो आहे द्वितीय भक्षक. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर होणार आहे, घुबड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, देवराई या संकल्पनेचे वैशिष्ट्य खालील पर्यायापैकी कोणते? देवराई, बघा आपल्या गावामध्ये देवराई असते, आमराई असते, तर देवराई याचा अर्थ काय? देवराई याचा अर्थ असणार आहे बघा निश्चितच वनस्पती व प्राणी संरक्षणाचा प्राचीन दृष्टिकोन. मित्रांनो पूर्वीच्या काळामध्ये जंगलं राखण्यासाठी एका ठराविक क्षेत्राला देवराई असं नाव दिलं जायचं आणि ती देवाची राई असल्यामुळे तिथे कोणीही वनस्पती तोड करत नव्हता, म्हणून त्या ठिकाणी जंगले राखली जायची. हा त्याच्या मागचा कन्सेप्ट होता. म्हणून वनस्पती व प्राणी संरक्षणाचा प्राचीन दृष्टिकोन म्हणजेच देवराई. पुढचा प्रश्न, भारतीय राज्य घटनेनुसार मतदारांना दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा समावेश खालील पर्यायापैकी कशात होईल? ठीक आहे, मानवाधिकार मला हा पर्याय थोडासा चुकीचा झालेला आहे, परंतु ठीक आहे. घटनात्मक अधिकार आणि समानतेचा अधिकार, तर यामध्ये घटनात्मक अधिकार जो आहे तो असणार आहे मतदानाचा अधिकार. पुढचा प्रश्न घेऊया, उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते? तर या ठिकाणी इम्फाळ हा याचं उत्तर होईल. इम्फाळ या ठिकाणी उच्च न्यायालयाची या ठिकाणी शाखा आहे. पुढे संयुक्त राष्ट्राशी म्हणजे UNO, United Nation Organization या संबंधित संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे? तर मित्रांनो बघा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO या संघटनेचे जे मुख्यालय आहे तर ते <clears throat> Geneva येथे आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे, वस्त्रांशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता? बघा, असे सोपे सुद्धा प्रश्न येतात, परंतु आपल्याला ते सुद्धा जमलिंग करत असतात, म्हणून काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. कांजीवरम, त्याच्यानंतर कडियाल, सोलापुरी आणि पितांबरी. मित्रांनो, सर्वच कापडासंदर्भात वाटतात, परंतु आपल्याला याचा करेक्ट आन्सर जर शोधायचा असेल तर ते सोलापुरी होईल, कारण सोलापूरला काय असतात तर चादरी असतात, म्हणून आपण उत्तर सोलापुरी या ठिकाणी हे देणार आहोत. वर्षभराच्या काळात पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू निर्माण होतात, याचे योग्य कारण काय आहे? कारणे या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, योग्य कारण आपल्याला शोधायचं आहे, योग्य कारण, ठीक आहे. <clears throat> बघा, पृथ्वीचा कललेला आस हे एक कारण आहे आणि पृथ्वीचे परिभ्रमण हे सुद्धा एक कारण आहे. मित्रांनो, कललेला आस म्हणजे काय? उत्तरायण दक्षिणायन होते, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, पृथ्वीचे परिभ्रमण म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्याला परिभ्रमण म्हणतात. म्हणून सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वीचा कल्लास हे दोन्हीही योग्य उत्तर आहेत. म्हणून अ आणि ब हे दोन्ही योग्य हे पर्याय याचं उत्तर होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मरुभूमी उत्सव जैसलमेर. बघा, मरुभूमी उत्सव जैसलमेर, तर कॉर्निव्हल कुठे आहे? मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे? बघा, पणजी, गोव्यामध्ये कॉर्निव्हल हा उत्सव होत असतो. आणि महाराष्ट्रामध्ये जर विचारलं तुम्हाला तर गणेश उत्सव, ठीक आहे. गणेश उत्सवाला आता <clears throat> आपल्याला राज्य उत्सव म्हणून मान्यता मिळालेली आहे, म्हणून महाराष्ट्राचा गणेश उत्सव. पुढील प्रश्न आहे, भारतातील पश्चिम घाटांच्या वैशिष्ट्यांपैकी विसंगत असणारी बाब खालील पर्यायापैकी कोणती? बघा मित्रांनो, प्रश्नच एवढा छान दिलेला आहे, आपण वाचणं गरजेचं आहे. वाचताना जर आपण जमलिंग केलं तर या ठिकाणी उत्तर चुकणार आहे. उत्तर काय दिलंय, प्रश्न काय दिलाय बघा, भारतातील, महाराष्ट्रातील म्हटलेलं नाही. भारतातील पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यांपैकी विसंगत, विसंगत म्हणजे अयोग्य. चला तर आता वाचूया पर्याय. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समावेश आहे, हे उत्तर बरोबर आहे, म्हणजे प्रश्न हे वाक्य बरोबर आहे. आपल्याला काय विसंगत शोधायचं आहे. पुढं, अरबी समुद्र ते बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या नद्यांचा प्रमुख जलविभाजक आहे, बरोबर आहे. म्हणजेच सह्याद्रीच्या पश्चिमेला उगम पावणाऱ्या नद्या अरबी समुद्राला मिळतात आणि पूर्वेला उगम पावणाऱ्या नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात, म्हणजे हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यानंतर जैवविविध्य संवेदन क्षेत्राचा एक भाग आहे, अतिशय बरोबर, योग्य बरोबर या ठिकाणी हे सेंटेन्स आहे. आता शेवटचा या ठिकाणी वाक्य बघा, कळसुबाई हे त्यातील सर्वात उंच शिखर आहे. तर मित्रांनो, कळसुबाई हे महाराष्ट्रातील उंच शिखर आहे, परंतु पश्चिम घाटाच्या रांगेतील किंवा पश्चिम घाटातील हे सर्वात उंच शिखर नाही. सर्वात उंच शिखर आहे अनाईमुडी. ठीक आहे, अनाईमुडी, आणि हे आहे अगदी खाली निलगिरी पर्वतरांगांमध्ये आहे, म्हणून अनाईमुडी हे सर्वात उंच शिखर आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. विसंगत या ठिकाणी पर्याय ओळखायला सांगितला होता, म्हणून आपण 4 हे उत्तर देणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्यात प्रामुख्याने आढळणारे खनिजे याची अयोग्य जोडी दर्शवणारा पर्याय कोणता? बघा, अयोग्य जोडी कोणती असणार आहे या ठिकाणी? तर पर्याय क्रमांक 3 सिंधुदुर्ग व गडचिरोलीमध्ये मॅग्नीज या ठिकाणी आढळत नाही. पुढचा प्रश्न, नकाशाशी संबंधित समोच्चता दर्शक रेषांचे वैशिष्ट्य खालील पर्यायापैकी कोणते? मित्रांनो, आपल्या जे TETचे पेपर आहेत त्यामध्ये असे थोडे जास्त लेंदी असणारे प्रश्न जास्त असतात, म्हणूनच आपण मन स्थिर ठेवून वाचन केलं पाहिजे आणि काय विचारलं आहे नेमकं हे मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि तसा पर्याय आपण ओळखला पाहिजे. म्हणून आपण उत्तर वाचू, प्रश्न वाचूया. नकाशाशी संबंधित समोच्चता दर्शक रेषा, समोच्चता दर्शक रेषा बघा, समोच्चता दर्शक रेषा या समुद्रसपाटीपासून समान उंचीवर असणारी ठिकाणे जोडणाऱ्या रेषा आहेत. बरोबर आहे हे पण. आपल्याला काय करायचं बघा, वैशिष्ट्य खालील पर्यायापैकी कोणते? समोच्चता दर्शक रेषांचे वैशिष्ट्य ओळखायचं आहे. ठीक आहे, पुन्हा पुढचं वाचूया. समोच्चता दर्शक रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो. पुढं, समोच्चता दर्शक रेषा प्रामुख्याने भूरचनेची लांबी व रुंदी दर्शवण्यासाठी वापरतात. आणि पर्याय 4 आहे, समोच्चता रेषादरम्यानचा रंग त्या ठिकाणच्या खोलीनुसार ठरतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे उत्तर असणार आहे 3 आणि 4 हे दोन्ही या प्रश्नाचे उत्तर आहेत. समोच्चता दर्शक रेषा प्रामुख्याने भूरचनेची लांबी व रुंदी दर्शवण्यासाठी वापरतात, हेही बरोबर आहे. आणि समोच्चता रेषादरम्यानचा रंग त्या ठिकाणच्या खोलीनुसार ठरतो, हेही याचं वैशिष्ट्य आहे. या दोन्ही पर्यायापैकी एक पर्याय जर आपण निवडला तर आपल्याला गुण मिळणार आहेत. माणूस सुरुवातीच्या प्राचीन काळात बोरूने लिहिण्यासाठी कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग करत होता? पळस, साल, कांचन, पपायरस. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पपायरस. पुढं आहे, आर्थिकदृष्ट्या